पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील चेन स्नॅचिंग प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी गजाआड केले. नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या चेन चोरी प्रकरणातील आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले. ऋत्विक मोरे आणि रेहान खान असे या आरोपींची नावं आहेत. या दोघांनी चोरीच्या दोन घटनांमध्ये एकूण 3,80,000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी किंमत 1,20,000 रुपये असा एकूण 5 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
माननीय पोलीस आयुक्त सो नवी मुंबई, पोलीस सह आयुक्त सो, त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 वाशी यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार आम्ही रबाळे ACP यांनी कोपरखैरणे पोलीस स्टेशन यांना चैन चोरीच्या गुन्ह्याच्या संदर्भात पुढील सखोल तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री औदुंबर पाटील, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे श्री उन्मेष थिटे, तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अभिजित मोरे व त्यांची टीम यांनी कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथील दोन गुन्हे CR number 255 व 555 असे दोन चैन चोरीचे गुन्हे जे आहेत ते उघडकीस आणलेले आहेत. सदर याच्यामध्ये ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे, त्याचप्रमाणे त्याचा साथीदार रेहान खान हे दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे हा आपल्या ताब्यात आहे. सदर गुन्ह्यामध्ये एक मंगळसूत्र व दोन चैन असं एकूण 3 तोळे 8 ग्रॅम वजनाचे एकूण 3,00,080 रुपयाचा सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल 1,20,000 रुपयांची असा एकूण 5 लाख रुपयांचा किमती मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर जो गुन्हा उघडकीस आलेला आहे, त्यामुळे रबाळे उपविभागातील त्याचप्रमाणे नवी मुंबई कमिशनरेटमधील चैन चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसण्याची आशा आम्ही व्यक्त करतो.